समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील भिलवडी माळवाडीसह परिसरात विविध ठिकाणी अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. पृथ्वीराज दादा पाटील युवा शक्ती छत्रपती शिवाजी महाराज तरुण मित्र मंडळ कमिटी पाटील गल्ली भिलवडी, दत्तनगर, वसंतदादा नगर, मौलाना नगर, अमृत चौक पाटील गल्ली, भोईराज मंडळ तसेच भिलवडी येथील विविध भागांमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. दत्तनगर येथील युवकांनी पन्हाळा येथून शिवज्योत प्रज्वलित करून भिलवडी येथे आणली होती. त्यानंतर सकाळी 10च्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यास सामाजिक कार्यकर्ते धनंजय पाटील यांच्या उपस्थितीत व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळच्या सुमारास शिवसैनिकांच्या वतीने शिवभोजनाचेही आयोजन करण्यात आले होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.